पण तरी आपण सगळे आलात. बऱ्याच दिवसांनी आपण भेटतो आहोत. थोडं तब्येतीमध्ये सुधारणा होते आहे, यापुढे ते अजून होईल. उपचार फार कठोर असतात, आजारापेक्षा उपचार भयंकर असतात, पण ते चालू आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे.
मागील काही दिवसांपासून तुमच्यावर उपचार सुरू होते, काय सांगाल?
उपचार अद्याप सुरू आहेत आणि माझी तब्येत सुधारते. पूर्ण सुधारायला अजून थोडा वेळ लागेल. एक महिन्यापेक्षा जास्त काळ मी कैदखान्यात आहे, घरच्या आणि इस्पितळाच्या. माननीय उद्धव ठाकरे यांचं माझ्यावर बारीक लक्ष आहे, मी कुठे बाहेर पडतो का काय. आताही त्यांची परवानगी नाही, पण तरी आपण सगळे आलात. बऱ्याच दिवसांनी आपण भेटतो आहोत. थोडं तब्येतीमध्ये सुधारणा होते आहे, यापुढे ते अजून होईल. उपचार फार कठोर असतात, आजारापेक्षा उपचार भयंकर असतात, पण ते चालू आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे. मी जे म्हणालोय की डिसेंबर नंतर मी पूर्ण बरा होऊन येईल. बोला, आपल्याला काय?
डॉक्टर काय म्हणाले? डॉक्टर.
डॉक्टरांना पूर्ण विश्वास आहे. डॉक्टरांची जी टीम आहे आमची, प्रमुख डॉक्टर आहेत मुंबईतले, तर ते उपचार करतायत आणि रेडिएशनचा जो एक मुख्य भाग आहे तो संपलेला आहे. इतर काही उपचार सुरू आहेत, रिकव्हरी सुरू आहे चांगल्या प्रकारे. पण माझ्यासारखा माणूस स्वस्थ बसू शकत नाही. जर बरा असतो तर नगरपालिका निवडणुकींच्या प्रचारामध्ये मी शंभर टक्के संपूर्ण महाराष्ट्रात फिरलो असतो. नगरपालिका निवडणुका उद्या आहेत आणि शिंदे गटाच्या गुलाबो गँगने सांगितलेलं आहे की आज एक तारखेला लक्ष्मी दर्शन होणार आहे. ते आता कुठे कुठे लक्ष्मी दर्शन झालेलं आहे याची माहिती निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे. राज्याचं निवडणूक आयोग आहे, त्यांनी कुठे कुठे लक्ष्मी दर्शन झालं आहे, कारण राज्याच्या मंत्र्याने जाहीर केलं होतं की लक्ष्मी दर्शन एक तारखेला सकाळी होणार. त्याच्यामुळे लोक सकाळपासून जागेच आहेत. मला जी माहिती मिळाली सकाळपासून जागे आहेत आणि काही ठिकाणी दहा हजार पंधरा हजार मतामागे असं लक्ष्मी दर्शन सुरू आहे.